नमस्कार, KIRTI'S KITCHEN मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पासाठी खास खव्याचे मोदक करणार आहे, ते पण खूप सोप्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी खवा घेतलेला आहे. आपल्याला खवा छान भाजून घ्यायचा आहे. खव्याला आता तूप सुटत आहे. आपल्याला हा तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे असाच, म्हणजे त्याचा मोदक खूप छान बनतो. आपल्याला आता हा खवा आपला भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊ आणि 5 ते 10 मिनिटाला थंड करायला ठेवू. याच पॅनमध्ये आपण थोडं खोबरं भाजून घेऊ. हे आपल्याला 1-2 मिनिटच भाजायचं आहे, जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. हलकसं आपण हे छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि आपला खोबरा किस पण काढून घेऊ. आपला खवा आता छान थंड झालेला आहे. यामध्ये आपण आता साखर घालून घेऊ. साखरचं प्रमाण तुम्ही कमी अधिक आपल्या चवीनुसार आवडीनुसार करू शकता. मी 1 वाटी खवा घेतलेला आहे, तर 2 टेबलस्पून मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे आणि आपण भाजून घेतलेला खोबरा खीस, वेलची पूड. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. हे मोदक खूप झटपट बनतात. आपला गोळा हा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आता आपण हा याच्यामध्ये भरून घेऊ साच्यामध्ये. मी हा साचा आणलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा असा थोडा थोडा भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊया असं. हे बघा, छान मोदक झालेला आहे. आता मी सर्व मोदक आपले अशाच प्रकारे बनवून घेते. आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.